शिवसेना पक्षाचे उद्योगमंत्री तथा रायगडचे माजी पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग येथे शिवसेना भाजप नगरपालिका युतीच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रायगड जिल्ह्यात होत असलेल्या नगरपालिका निवडणुका या विश्वासावर लढवल्या जात आहेत. त्यामुळे शिवसेना भाजप युतीचे सर्व उमेदवार निवडून येतील. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री असल्याने विकास कामांना निधी कमी पडणार नाही. सर्वांनी एकत्र येऊन विश्वासाने होणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचे आहे. येथे होणाऱ्या विकास कामांना एक रुपयाचा निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मतदारसंघ विकासाची गंगा आणली आहे, त्यामुळे उमेदवारांचा विजय निश्चित आहे. नगराध्यक्ष व नगरसेवक यांनी यापुढे विकास काम केल्याने पुढच्या 5 वर्षात मतदारांकडे मत मागण्याची गरज भासणार नाही. मी जे मत मागेल तेच मत माझ्या सहकारी उमेदवारासाठी व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी मागेन, या भावनेने काम केल्यास युतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील, असेही त्यांनी सांगितले. तर येथील विकास कामांना अधिक वेगाने गती देऊन उद्योग व पर्यटनाला चालना दिली जाईल, असे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगत आढावा बैठकीत उपस्थित असणाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांच्या समवेत आमदार महेंद्र शेठ दळवी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आस्वाद पाटील, माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर, शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केने, भाजप महिला आघाडी जिल्हा संघटिका चित्रा पाटील, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटिका संजीवनी नाईक, भाजप जिल्हा चिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते, युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तनुजा पेरेकर यांच्यासह युतीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
येत असताना एकंदरीत अलिबागमधलं जर वातावरण बघितलं तर युतीच्या उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे. आपल्या परिसरातल्या नगरपालिका असतील, मग रोहा असेल, पेण असेल, त्या सगळ्याच मला उमेदवारांना एक विनंती करायची आहे की आपण जेव्हा एकत्र निवडणूक लढवतो तेव्हा आपल्या सगळ्यांमध्ये अतिशय विश्वास महत्वाचा आहे. विश्वासानं आपण या निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे. विधानसभेची निवडणूक ही एका कोणाला तरी मतदान करायची असते, पण नगरपालिका नगरपंचायतीची ही निवडणूक पॅनलला मतदान करायची असते. आणि युतीनं या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या सगळ्यांमध्ये विश्वासाचं सामर्थ्य असलं पाहिजे की मी जे मत मागेन तेच मी माझ्या सहकाऱ्याला मागेन, तेच माझ्या नगराध्यक्षाला मागेन. ही भावना जर प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असेल तर युतीचं मताधिक्य हे समोरच्याचं डिपॉझिट घालवण्या एवढं असेल, अशी खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्र काम करणं गरजेचं आहे.
महेंद्र शेठना म्हटलं तुम्ही पहिलं भाषण करा, ते म्हणाले नको, निवडणुकीचा प्रचार राहील वेगळा एकीकडे आणि भाषण होईल भलतीकडे. पण महेंद्र शेठना मी अनेक वर्ष राजकारणामध्ये ओळखतो, मी एक त्यांचा सहकारी म्हणून काम करतो. आस्वादजी, त्याला जे जीव लावतात आणि ते ज्यांना जीव लावतात त्यांच्यावर कुठचंही संकट आलं तरी ते ढाल बनून उभं राहतात. हे आमच्या महेंद्र शेठचं उदाहरण आहे. आता काही लोकांनी ढाल बनवली आणि नंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडलं. पण आज आस्वादजी आणि तुम्ही एका कोचवर बसलाय, सोफ्यावर बसलाय, हे देखील रायगडच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे, अलिबागच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि तुम्ही ज्या समंजसपणानं भाजपाबरोबर युती केली ते देखील अतिशय महत्वाचं, बरोबर आहे की नाही? आज अलिबाग असेल, कर्जत असेल, पूर्ण रत्नागिरी जिल्हा असेल, रायगडमधले काही तालुके असतील, कोल्हापूरमधले काही तालुके असतील, नगरपालिका असतील आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती झालेली आहे. मग ही युती करून आपण एक संदेश दिलाय की आम्हाला या अलिबागमध्ये विकासाचं राजकारण करायचं आहे आणि विकासाचं राजकारण करत करत अलिबागवासियांची मनं जिंकायची आहे आणि त्याच्यामुळे तुमचं कौतुक आहे. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, दोघांनाही मी अतिशय जवळून बघतो, त्याच्यामुळे विकासाच्या दृष्टीनं एकत्र आणणारं राजकारण तुम्ही जे अलिबागमध्ये केलंय हे नक्की यशस्वी होईल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणूनच आज तुमच्या विजयाला शुभेच्छा देण्यासाठी येत असताना तुमचा विजय संपादन झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नगर विकास खात्याचे मंत्री आहेत. मी त्यांच्या वतीनं महेंद्रजी तुम्हाला शब्द देतो की या नगरपालिकेला एकही रुपयाचा निधी कमी पडणार नाही, एवढा चांगला विकास. शेवटी विकासाच्या पलीकडे काय असू शकत नाही. प्रत्येक नागरिकाची भूमिका काय असते की माझे रस्ते चांगले असले पाहिजे, माझ्याकडे पाण्याची योजना असली पाहिजे, पर्यटनाच्या निमित्तानं माझं शहर विकसित असलं पाहिजे. आज तर तुमच्याकडे निसर्गाने एवढं देऊन ठेवलंय की आता येताना देखील हजारोंची गर्दी रस्त्यावर होती, एवढे पर्यटक तुमच्याकडे येत आहेत, त्यांना देखील कशा पद्धतीनं न्याय देता येईल, त्यांच्या जीवावर स्वयंरोजगार कसा निर्माण करता येईल, यासाठी माझं खातं जे आहे ते देखील तुमच्या मागे उभं राहणार आहे. मी या सगळ्या नगराध्यक्षांना सांगतो, मी कोणालाही उमेदवार म्हणत नाही, लक्षात घ्या, मी नगराध्यक्ष म्हणून तुमच्याशी चर्चा करतोय, तुम्ही निवडून येणार हे 100% काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि म्हणून नगराध्यक्ष म्हणून सांगतो की प्रत्येक नगराध्यक्षानं टार्गेट घ्या.
की माझ्याकडे जी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, ज्याला 35% मुला मुलींना सबसिडी आहे, त्या तुमच्या प्रत्येक नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही 100 मुलं आणि मुली एक वर्षामध्ये स्वतःच्या पायावर उभं कराल, ही शपथ घेणारी आजची निवडणूक आहे. कारण आपण ज्यांच्या जीवावर, ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण करतो, ते कार्यकर्ते देखील स्वतःच्या पायावर उभे असले पाहिजेत. ही भूमिका भविष्यामध्ये तुम्ही घेतली पाहिजे. आणि 100 कार्यकर्ते, तर त्याच्यामध्ये मुलं असतील, मुली असतील, त्या जर स्वतःच्या पायावर उभं राहिल्या तर 5 वर्षांना तुम्हाला प्रचार करायची देखील आवश्यकता नाही. तुम्हाला पालखीत बसून ते नगरपालिकेमध्ये आणून सोडतील. अशा पद्धतीची विकास कामं आपल्याला करायची आहेत आणि ती करण्यासाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी तन्मयतेनं काम केलं पाहिजे. नगरपालिकेमध्ये नगरसेवक केल्यानंतर अनेक ठिकाणी बदनामी झाली आपल्याला बघायला मिळते. नगरसेवकांनी पारदर्शकपणानं काम केलं पाहिजे. नगरसेवकांनी पारदर्शकपणानं काम करत असताना जनतेला विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. दुर्दैवानं मी कधी नगरपालिका लढलो नाही, पंचायत समिती लढलो नाही, जिल्हा परिषद लढलो नाही, पण दळवी साहेब तुमच्या आशीर्वादानं 5 वेळा विधानसभेमध्ये गेलो, पण स्थानिक स्वराज्य संस्था कुठची मी लढलो नाही. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच विकास करण्याची ताकद आहे. मी अनेक सरपंचांना असं सांगतो की तुम्ही गावचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला तुमचा हुद्दा कळला पाहिजे. तसं नगरपालिकेचे जे नगराध्यक्ष असतात त्यांच्या पदाला देखील एक वेगळा मान आणि बहुमान आहे. तो बहुमान टिकवण्याचा पारदर्शक प्रयत्न आपण सगळ्या नगराध्यक्षांनी केला पाहिजे आणि आपल्या वागण्यानं, आपल्या सह्या केल्यानं आपलं नेतृत्व बदनाम होणार नाही याची देखील आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. दळवी साहेब, एवढंच या ठिकाणी सांगतो, मला कर्जतला पुढे एका कार्यक्रमाला जायचं आहे, पण उद्योग विभाग असेल, तुमच्या परिसरामध्ये उद्योग विभागामार्फत रोजगार निर्माण करण्यासाठी MIDC करायच्या असतील तर त्या देखील करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता देवेंद्रजींच्या आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्की करेल, हा आपल्याला शब्द देतो. आपण आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि काही करून आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे समोरच्याचं डिपॉझिट घालून निवडून आले पाहिजेत, अशा पद्धतीनं आजपासून कामाला लागावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.